मित्रांनो, आंबेगाव तालुक्यामध्ये म्हाळुंगे पडवळगावचं भूषण आणि आम्हा आंबेगावकरांचा सार्थ अभिमान असं एक कुटुंब या गावामध्ये आहे. सुशिक्षित कुटुंब कसं असावं, या कुटुंबातला प्रत्येक घटक सुसंस्कारित कसा आहे. एक म्हण आहे आपल्याकडे, जो हसतमुखी तो सदा सुखी. असे आदरणीय कर्नल दहितुले साहेब यांची एक भगिनी आमच्याबरोबर शिक्षणाधिकारी म्हणून काम करत आहेत आणि अशा कुटुंबाचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. शिकलेला माणूस कसा असतो असे व्यक्तिमत्व आपल्या समोर आहे. आदरणीय कर्नल दहितुले साहेब, साहेबांना मी विनंती करतो, साहेब आपण पुढे येऊन आम्हाला मार्गदर्शन करावं.
माननीय व्यासपीठ, उपस्थित माजी आजी सैनिक आणि भगिनींनो, सर्वप्रथम दोन गोष्टी सांगायच्या. घरी आल्याचा जो आनंद होतो तो मला मंचरला आल्यानंतर नेहमीच होतो. आणि एन सी सी युनिफॉर्म मध्ये जेव्हा मी कुणाला पाहतो त्यावेळेस ब्याऐंशी चौऱ्याऐंशी पर्यंत माझं मन जातं आणि thirty six Maharashtra battalion N C C मध्ये मी त्यावेळेस सी क्यू एम एच होतो. तेव्हापासून कर्नल झालो, रिजनल कमिशनर झालो, आता बँक ऑफ महाराष्ट्रामध्ये नॅशनल हेड आहे. पण जी सुरुवात होते, जे फाउंडेशन असतं ते नेहमी प्रिय असतं. तर त्या एन सी सीचा मला सार्थ अभिमान आहे. आज बोलण्याकरता खूपसे विषय घेत नाही, पण एक दोन तीन मुद्दे सांगावेत. बोलताना बऱ्याच जणांच्या भाषणात येतं की सगळेजण सैनिक म्हणजे होऊ शकले नाही किंवा कुणी आहे का. माझं म्हणणं थोडंसं वेगळं आहे. ज्याच्या अगोदरच्या पिढीने किंवा अगोदरच्या जन्मात नक्की काही चांगलं केलंय ना, त्याला सैनिक म्हणून होता येतं आणि जगता येत. दुसरी गोष्ट, ज्यावेळेस आपण सैन्यातनं रिटायर होतो त्यावेळेस आपला एक बॅलन्स खूप महत्वाचा आहे. आपण ज्यावेळेस बॅलन्स करतो त्यावेळेस नक्की काय करतो, एका ठिकाणी जास्त भार देतो आणि एका ठिकाणचा भार कमी करतो. मी काय म्हणतोय बहुतेक जणांना लक्षात आलेलं आहे. त्यामुळे आपण भार कुठे द्यायचा हे आपण ठरवायचं, कारण टार्गेट आपलं सगळ्यांचं क्लिअर आहे आणि टार्गेट आहे आपलं फोकस ऑन फॅमिली. रिटायरमेंट नंतर हेल्थ असो, वेल्थ असो, आपला धंदा व्यवसाय असो, आपल्या ज्या क्षेत्रात प्रगती करायची ते असो, टार्गेट जर आपलं क्लिअर आहे तर आपला बॅलन्स ठेवावा लागणार आहे आणि त्याप्रमाणे वाटचाल करावी लागणार आहे. त्यामुळे कुणी काही म्हटलं तरी सगळ्यात महत्वाचा आणि गोल्डन थंब रूल म्हणतो, जो आर्मीच्या एकदम उलटा आहे. तिथे आपण ऍक्ट, रिॲक्ट आणि नेहमी सर्वेलन्स ठेवतो. इथे तसं नाहीये. इथे पाहायचंय, बऱ्याच गोष्टी विसरून जायच्यात, आनंदाने फक्त हसायचंय आणि मनातल्या मनात म्हणायचंय, अरे हे सगळं मला माहिती आहे रे, कारण याच्यापेक्षा पुढे मी बरेच स्टेट फिरून आलोय, बरेच हजारो लोक पाहून आलोय आणि खूप डिफिकल्ट सिच्युएशन हँडल करून आलोय. पण आपला प्रत्येक वेळेस बोलण्याची गरज पडावी असं नाहीये. जेवढं आपण कमी बोलू तेवढं आपलं स्टेटस वाढेल. दुसरी गोष्ट, कोणत्याही कॉन्ट्रावर्सीमध्ये न पडणं. आपण आता सुरुवातीच्या प्रास्ताविकमध्ये पाहिलं, एवढ्या कंप्लेंट्स आल्या, एवढ्या ठिकाणी मदतीची गरज पडली. बऱ्याच वेळेस आपला सैन्यातला ओरिजिनल स्वभाव बदलणं खूप अवघड असतं. मलाही जड जातं ते. समोरचा काय म्हटल्यानंतर आपलं वाटतं नाही असं नाही, हे सत्य नाही, हे सत्य आहे. मान्य आहे, वेळ संधी प्रत्येकाकडे येते, त्यावेळेस कोणत्या पद्धतीने आपण ते सांगतो याला जास्त महत्व आहे. बाहेर कदाचित याला राजकारण म्हणत असतील, पण इथे मी त्याला समाजकारण आणि सैनिकांचं पुनर्व्यवस्थापन हे म्हणतो. काही माजी सैनिक आणि उद्योजक बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये मला भेटायला आले. एकोणीसशे सत्तर, ऐंशी आणि नव्वद मध्ये रिटायर झाले लोक आज करोडो रुपयांचा बिझनेस करतायत. त्यांच्यामधल्या दोन तीन गोष्टी मला ह्या जाणवल्या की एक खरी तळमळ आणि आपण काय मागतो, पहिलं तर मागण्याची स्टेज नाही, आपली स्टेज देण्याची आहे. तर हे सगळ्यांनी क्लिअर करून घ्या. आपण गावामध्ये, समाजामध्ये किंवा आपल्या फॅमिली करता काय देतो यानुसार आपली व्हॅल्यू ठरणार आहे. पण ज्यावेळेस आपला मागण्याची वेळ येते त्यावेळेस आपण वॅकन्सी, नोकरी हे न मागता प्रत्येक उद्योगधंद्यामध्ये आपण कोणत्या टाईपचं काम मागू आणि आपल्यात अधिकाधिक उद्योजक कसे निर्माण होतील याकडे थोडंसं लक्ष द्यायला हवं. फक्त दोनच उदाहरणं देतो मी. आता सध्या ज्या फील्डमध्ये मी कामामध्ये आहे, एकतर बँक ऑफ महाराष्ट्रमध्ये एम एस एम ई ॲग्रिकल्चरमध्ये मी ॲडव्हायझर आहे आणि बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांसाठी स्कीम्स आहेत, माजी सैनिकांकरता आहेत, एम एस एम ई करता आहे. तर त्यामध्ये आपलं जिथे एकतर आपण ज्या पोझिशनमध्ये, ज्या गावामध्ये, ज्या तालुक्यामध्ये आहोत तिथनं आपलं जर जायचं पुढे नसेल आणि तिथे उद्योगधंदा करायचा असेल तर आपला काय हवंय हे संघटनेतर्फे जाणून घ्या. काही मार्गदर्शनाची गरज लागली तर मी तिथे ऑलवेज आहे. केवळ गायडन्स नाही, लोन, गव्हर्नमेंट स्कीम जे काही मला देता येईल तेवढं मी तिथनं नक्कीच देणार आहे.
दुसरं उदाहरण मला कॉपरेशन म्हणजे सहकार्य खात्यामध्ये गेले दोन ते तीन महिने मी आता काम करतोय आणि सांगायला अभिमान वाटतो की पुणे जिल्ह्यामध्ये ज्यावेळेस मी ती संघटना जॉईन केली तर दोन आठवड्यामध्ये मला पुणे जिल्ह्याचा एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर बनवण्यात आलं आणि आठ आठवडे काम केल्यानंतर तीन दिवसांपूर्वी मला महाराष्ट्राचा एक्झिक्युटिव्ह डायरेक्टर बनवलं. संघटनेचं नाव आहे महाराष्ट्र कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटी आणि अपार्टमेंट्स. आज महाराष्ट्रामध्ये चार लाख सहकारी गृहनिर्माण संस्था आणि अपार्टमेंट आहेत आणि प्रत्येक संस्थेमध्ये आपण ॲव्हरेज पन्नास फ्लॅट जरी घेतले तरी किती फ्लॅट आहे आपला हिशोब चांगला पक्का आहे, कारण एक्स सर्व्हिसमॅन हिशोबाला नेहमी पक्का आहे हे मला क्लिअर आहे. त्यामुळे एवढी मोठी संघटना असताना यामध्ये आपला कोणाला तालुका पातळीवरती जुन्नर, आंबेगाव, खेडमध्ये आता आम्ही तालुका लेवलवरती स्थापना करतोय, तर माझी नम्र विनंती आहे आपण यामध्ये पुढाकार घ्यावा आणि गृहरचना यामध्ये जेवढी आपण मदत करू शकू ॲज अ एक सर्व्हिसमॅन तेवढं मला आवडेल दोन्ही साईडने. अगदी नवीन प्लॉट घेऊन घर बांधणे, रिडेव्हलपमेंट करणे, इंटेरियर करणे, सोसायट्या फॉर्म करणे, बरेच विषय आहेत त्यामध्ये, डिटेलमध्ये जात नाही, पण कॉपरेशन. सो पहिला मुद्दा मी सांगितला बँक ऑफ महाराष्ट्राकडनं कोणताही फायनान्सेस, कोणताही आपला सल्ला हवा असेल, आणि दुसरं कॉपरेशन मध्ये. शेवटचे दोन मुद्दे. शेवटी आपल्याला आता या वयामध्ये महत्वाचं काय आहे? सगळ्यात महत्वाचं आहे आपली हेल्थ. हेल्थवरती डायरेक्टर ए सी एच एस आपल्या डिटेलमध्ये बोलणार आहे. स्कीम समजून घेण्यापेक्षा स्कीम मध्ये बदल जे काय होतील त्या बदलाला आपण अनुकूल कसे आहोत, आपलं डॉक्युमेंटेशन कुठे कमी पडतंय का, आपल्या ज्या गरजा आणि आपल्यावरती ज्या जबाबदाऱ्या आहेत या समजून आपण कोणत्या प्रकारे गव्हर्नमेंटच्या ज्या बेनिफिट स्कीम आहेत त्याचा फायदा घेतो हे महत्वाचं ठरणार आहे. आणि शेवटचा लास्ट पॉइंट सांगतो, वेळ जास्त न घेता, की शेवटी मला एकच जाणवलं की जर आपण इंटरनली हॅपी नाहीये, म्हणजे मी मनातनं खुश नाहीये, तर माझ्याकडे काही असू द्या, गाडी असू द्या, पैसे असू द्या, पद असू द्या, कुणी कोणाला काहीच देऊ शकत नाही आणि घेऊ शकत नाही. So be happy. मला माजी सैनिक नेहमी चेअरफुल हवाय, एनर्जेटिक हवाय आणि मोटिवेटेड हवाय. संधी दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much and Jai Hind, Jai Maharashtra आणि जय कॉपरेशन.
धन्यवाद साहेब.